बातमी यानंतरची पुण्यामधून. पुण्यातील व्यापाऱ्यांचं पाक विरोधात आंदोलन करण्यात आलं. पाकिस्तानामधून धमकीचे फोन आल्यानंतर व्यापारी आक्रमक झाले आहेत. तुर्कीचे सफरचंद रस्त्यावर फेकत हे आंदोलन केलेलं आहे. पुण्यातील व्यापाऱ्यांना पाकिस्तानामधून धमकीचे फोन आले. तुर्कस्तानच्या सफरचंदावर फळ व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलाय. बहिष्कार टाकल्यानं पाकाड्यांकडून धमकीचे फोन आलेले आहेत. पुण्यातील व्यापाऱ्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. पाक विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. तुर्कीचे सफरचंद रस्त्यावर फेकत हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. पुण्यातील व्यापाऱ्यांना पाकिस्तानमधून धमकीचे फोन आलेत आणि तुर्कस्तानच्या सफरचंदावर फळ व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. तुर्कस्तानच्या सफरचंदावर हा बहिष्कार टाकण्यात आलेला आहे आणि त्यानंतर धमकीचा फोन देखील आलेला आहे. काय नेमकं प्रकरण आहे आणि व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर काही दिवसांपासून हे सगळं तुर्कीचं नाव जे आहे ते पाकिस्तानला मदत केल्यासंदर्भामध्ये आलं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते तुर्कीचे सफरचंद पुण्याच्या बाजारपेठांमध्ये येतात, मार्केट यार्डमध्ये येतात आणि तिथल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी जे आहे ते तुर्कीच्या सफरचंदावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला होता आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्याबाबतची माहिती जी आहे ती सोशल मीडिया किंवा माध्यमांच्या माध्यमातून पसरली गेलेली होती. त्यानंतर असा फोन जो आहे तो धमकीचा आला असावा अशा प्रकारची माहिती मिळते. सध्या हा फोन नंबर पुणे पोलिसांनी घेतलेला आहे. नेमका हा पाकिस्तानमधून आलेला आहे की अन्य ठिकाणाहून आलेला आहे अशा प्रकारची माहिती जी आहे ती अधिकृत पुणे पोलीस घेत आहेत. परंतु जे फोन या व्यापाऱ्यांना आले त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळे फोन पाकिस्तानमधून आलेले होते आणि ज्या पद्धतीने तुम्ही तुर्कीच्या सफरचंदावरती बहिष्कार घातलेला आहे याबाबत या सगळ्या धमक्या ज्या आहेत ते त्यांनी दिलेल्या होत्या. त्यामुळे व्यापाऱ्यांनी संतप्त भूमिका जी आहे ते तुर्कीच्या विरोधामध्ये आता घेतलेली पाहायला मिळते. या सगळ्या व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी तुर्कीचे सफरचंद फोडून आंदोलन देखील मार्केट यार्डमध्ये आज सकाळच्या सुमारास केले आणि आता हे सगळे व्यापारी जे आहेत ते पुणे पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी आलेले आहेत. पुणे पोलिसांच्या आयुक्तांना भेटून जे आहेत ते त्यांचं म्हणणं मांडणार आहेत, ते नंबर त्यांच्याकडे देणार आहेत आणि या सगळ्यांवरती कारवाई व्हावी आणि आम्हाला सुरक्षा पुरवावी अशा प्रकारची मागणी जी आहे.
अगदी अगदी त्यामुळं कारवाईची मागणी ही आता पुण्यातील व्यापाऱ्यांनी केलेली आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.